मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानतर्फे भेंड गावामध्ये आज भेंडगाव, बर्डे वस्ती आणि हनुमान मंदिर या ठिकाणी ग्राम स्वच्छता अभियान राबवलेलं आहे. स्वच्छता मोहीम ही सर्वात महत्त्वाची असल्याने आपल्या आरोग्याचा महत्त्वाचा प्रश्न आहे, त्यामुळे शाळेत आणि मंदिरात, गावात स्वच्छता असणं गरजेचं आहे. या दृष्टिकोनातून या ग्रामपंचायतीने राबवलेले स्वच्छता अभियान हे अतिशय उत्कृष्ट आहे आणि आम्हाला आज या ठिकाणी येऊन स्वच्छता करताना खूप आनंद वाटला. स्वच्छ परिसर पाहून एकदम छान वाटलं. असाच या परिसरात राहणाऱ्या लोकांनी आज या सर्व लोकांनी येऊन इथं केलेलं आहे स्वच्छता, पण इथल्या लोकांनी असंच नेहमी स्वच्छता ठेवणं गरजेचं आहे आणि दिवसेंदिवस अशा प्रकारे प्रत्येक ठिकाणी आपल्या गावातली स्वच्छता करून आपलं गाव मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानामध्ये कसं बसेल यासाठी सर्वांनी प्रयत्न करावा. आम्ही आज या ठिकाणी आलोय, प्रत्येकाने यावं, सर्वांनी येऊन स्वच्छता अभियानामध्ये कुठलेही मतभेद न ठेवता या स्वच्छता अभियानामध्ये सामील व्हावं आणि आपलं गाव स्वच्छ व सुंदर ठेवावं, आपली भेंड स्वच्छ सुंदर नगरी करावी असं या ठिकाणी मी नमूद करतो. धन्यवाद.
लेवल लेवल करायचे लगेच वेळ लागतो.
या आतनं बाहेर बाहेर.